और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 येथील VTC मैदानाजवळील गीता कॉलनी परिसरात 15 दिवसांपूर्वी मध्यरात्री काही नशेत धुंद तरुणांनी मोठा गोंधळ घातला. नशेच्या अवस्थेत या तरुणांनी रस्त्यावर उभ्या असलेल्या डझनभर गाड्यांची तोडफोड केली, तसेच एका ट्रक चालकावर हल्ला चढवला. या प्रकरणातील 4 आरोपींना अटक करण्यात आली होती. या टोळक्याचा म्होरक्या सिद्धार्थ रामटेके याला विठ्ठलवाडी पोलिसांनी गजाआड केलाय. अनंत चतुर्दशीच्या 2 दिवसांनी घडलेल्या या घटनेनंतर परिसरात अफरातफर उडाली व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तक्रारीनंतर विठ्ठलवाडी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत ओम सरोज, तुषार दंडगव्हाळ, शुभम वानखेडे आणि कौशल मायकर या चौघांना VTC मैदान परिसरातून अटक केली होती. मात्र यांचा म्होरक्या सिद्धार्थ रामटेके हा फरार होता. शनिवारी तो राहत्या परिसरातील VTC ground येथे आल्याची माहिती पोलीस शिपाई नितीश अवसारे यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस निरीक्षक चंद्रहार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल कुलकर्णी, पोलीस अंमलदार सुजित निश्चिते, हरिश्चंद्र घाणे, दीपक पाटील, प्रदीप बरकुल, योगेश सानप, मंगेश वीर, नितेश अवसारे यांनी सापळा रचून सिद्धार्थ रामटेके याला अटक केली आहे. सिद्धार्थ याला न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सर्व आरोपी गजाआड झाल्यामुळे परिसरात शांतता प्रस्थापित झाली असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.